त्यांना जेवढे पैसे जर मी रिअलमध्ये हारले असं बोलले असते ना, माझा तर गळा दाबला असता. मी पहिलेचेच घेतले. आमचं फिश टँक छोटं होतं ना, ते पण. तर आता आम्ही चाललो आहे बँकेमध्ये. हे बघ, झाडे झाले, आता कमी होते. पाहू आता कमी कधी होते मी, कारण की माझं ना खाण्यावरती बिलकुल कंट्रोल नाही आहे. एकदा खायला लागले ना मग सगळं विसरून जाते. हॅलो गाईज, तर मी खूप दिवसानंतर व्लॉग बनवत आहे. आज कमीत कमी महिना झाला असं मी व्लॉग नाही करत आहे, तर म्हटलं तर आजपासून व्लॉगिंग स्टार्ट करूया. तर आज मी चालले आहे बाहेर. हे बघा, मी जीन्स टॉप घातला. मी ना लग्नाच्या आधी जेवढे जीन्स नाही वापरले ना, मला आत्ता खूप म्हणजे हाऊस आहे. तेव्हा मी खूप जाडी होती ना, म्हणून मी घातले नाही. आणि आता माझे मिस्टर म्हणतात तुला आवडतं म्हणून तू घाल, आणि मी मला खूप आवडतं. मला रोज जरी घालायला लावलं ना जीन्स टॉप तरी मी घालन. मी थोडीशी जाडी झाले, आता कमी होते. पाहू आता कमी कधी होते मी, कारण की माझं ना खाण्यावरती बिलकुल कंट्रोल नाही आहे. एकदा खायला लागले ना मग सगळं विसरून जाते. आणि मयुरी पा, तिचा ना टॉप पॅन्ट पॅन्ट तिने ही घातलेली आहे आणि कपडे बदलायचे ती तिच्या मनानेच घालते. मी चांगले कपडे घालते, ती कशी बी घालते तिच्या मनाने. तर चला आता मी पटकन आवरते, मला बँकेत जायचं आहे. खरं तर कॉलेज रोडला माझी बँक आहे, गंगापूर रोडला. तर मी तिकडे जाऊन माझे पैसे काढायचे आहे. तर मी चालले तर बँकेत. चला तुम्हाला नंतर भेटते, ब्लॉगला कंटिन्यू करा, भेटूया नंतर, बाय. हॅलो गाईज, तर तुम्हाला मगाशी बोलले होते का मी बँकेत चालले आहे गंगापूर रोडला. तर मी बँकेत जाऊन आले. आता मी मला पण भरपूर वेळ झाला आहे. तिथे मी माझ्या नंदाच्या घरी गेले, त्यांच्याकडून मासे आणि माझ्या बहिणीकडनं फिश टँक आणलं. तसंच हे बघा, मी आणलं होतं फिश टँक, पण खूप छोटं होतं. मग ते माझी बहीण म्हणे माझ्याकडे मोठं आहे, तुम्हाला बोलली का नाही. मग हे पहा, हे ताईने मला फिश टँक दिलं. आणि असे बारीक बारीक मासे त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते मी थांबा नंतर. बारीक बारीक मासे ते माझ्या नंदाच्या घरून आणले, गावठी मासे. आणि मी आता स्वयंपाक करायला घेते. आत्ता झोपेला आहे, आत्ता संध्याकाळचे साडेसात वाजले. इथे मयुरी झोक्यात झोपली. तर चला मी तुम्हाला मासे दाखवते बॅक कॅमेराने. तर हे बघा, हे बारीक बारीक मासे माझ्या नंदाकडून आणले. हे आम्ही पहिलेचेच घेतले. आमचं फिश टँक छोटं होतं ना, ते पण ताईने दिलं फिश टँक मोठंवालं. मी आणलं ते छोटं पडलं खूप. आणि मासे ते तीनच चार आणले ते, एक तर एक तर नाही आता बिचारा, आता फक्त हे तीनच राहिलेले. आणि ह्याच्यात ते बारीक मासे ना भरपूर आहे, पण दिसत नसेल. आणि इथे आमची टी व्ही चालू आहे.
तर पाहिले ना आमचे मासे कसे. तर चला आता मी इथेच ब्लॉगचा एंड करते. नाही भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. मी खूप दिवसापासून ब्लॉग टाकत नाही, कारण की ना काय सांगू आता, ड्रीम इलेवन सर्कल सॉरी नाही रम्मी सर्कल वापिस काय म्हणता जंगली रम्मी जंगली रम्मी टॅप सगळे बंद झाले. तर आता व्हिडिओ तर येईनच, समजलंच असेल मी काय केलं म्हणून उद्योग. बोल जास्त बोलायची गरज नाही. तर <laughs> मी तो खरंच म्हणते खूप छान झालं आहे, ॲप बंद झाले, कारण की मी आत्ता स्वतः मी त्या पै त्यामुळं ना खूप पैसे हरवले. तर आता काय सांगू, काय सांगायला मला ना लाज शरम नाही आहे. मी एवढे पैसे हरलेले त्यामध्ये. मिस्टरांनी थोडीशी बडबड केली, कारण की त्यांना थोडेच पैसे सांगितले. त्यांना जेवढे पैसे जर मी रिअलमध्ये हारले असं बोलले असते ना, माझा तर गळा दाबला असता. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायचं. बाय.